केलेली आहे ब्रँड न्यू थार. So guys, welcome to my this blog. Guys, तर मी घेतलेलं आहे माझ्या आयटमला. नाही रे, तर आता आहे का आम्ही चाललेलो आहे पेट्रोल टाकायला आणि तसंच आम्ही जाणार आहे. मग आयटम येणार तिकडे एक. तर गाईज, आमचं चालू होतं का आयफोन आहे का की रात्री नाही का, रात्री एकला चार्जिंग लावला त्यांना आणि झाला नाही का सकाळी झाला फार 100. आणि याचं काय म्हणणं होतं, काय म्हणत होतो?
रात्री म्हणजे हे राहतं ना सगळे बल्ब सपोज काही बंद असलं का फॅन बिन बंद राहते ना, मग आपलं वॉट जादा राहतं मग चार्जरला.
लाईट बंद असलं कुठं काही फोनला काय होत असतं का काही हे पण आहे. तर गाईज, आज आम्ही चाललेलो आहे जत्राला. विषय का थोडा अडकणार आहे आम्ही लई मॉक्तर मध्ये. गाईज, आता थोडस जवळ राहिलेलं आहे आणि आज आहे शिवरात्री आणि आमच्या इकडे आहे का काय नाही तर थोडं दर्शन करतो आम्ही, तर त्याच्यामुळे चालू ब्लॉग आहे आपला.
माणसं होते.
तो बघा आणि शेवटपर्यंत टिकून राहा. सो गाईज, तर आता आम्ही आलेलो आहे आणि आम्ही लावतोय गाडी खाली. बघा किती गाडी लावलेलं आहे. हे बघा इकडे गर्दी किती आहे. जत्रा जत्रा कशी आहे बघा तुम्ही. आमच्या भाषेमध्ये जत्रा म्हणतो बरं का आम्ही.
ए अरे, 20 रुपये आहे का नाही?
काय आलं
पैसे आहे का?
काही कोण पैसे उरलं ते म्हणा आम्ही इथंच राहतो म्हणा. काय मग चला मग आता जाऊया तिकडं मग.
सावली.
सो गाईज, तर आता आम्ही आलेलो आहे जत्रामध्ये आणि हे इकडं अशी आहे सगळी जत्रा आहे, अशी लॉंग डिस्टन्स जत्रा आहे. निवाय आपला गौरव आणि this is Suraj and काय विषय मग आता काय म्हणायचं पुढं. सो चला मग आता जाऊया. आता इथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही जातो आहे पुढे. सो चला मग आता आणि टिकून राहा ब्लॉग मध्ये आपल्या बरं का, जाऊ नका, लाईक करा, कमेंट करा. सो यांना म्हणलं तिकडून वरून चालू आहे, खालून चाललेलं आहे मग नाही का काही विषय. तर चला मग असं इथून जाऊ आणि इथून असं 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 जाऊ मग. चला मग आता चला आता वरून जायचं. आता विषय आता पलटला विषय आता थोडा, मग तुम्हाला मग थोडं दिसेना आपला काय विषय काही नाही. पाणी बॉटल घ्या, पाणी बॉटल घ्या.
इतकं मोठं पाणी तिकडं हे.
तेव्हा एवढं मोठं पाणी आणि पाण्याची बॉटल घ्या. तर विषय लय आडे. आता आम्ही चाललेलो आहे सरळ. बघा कशी मग जत्रा. मोबाईल कवर 50-100.
चोर बाजार म्हणून चोरून आणले.
आमचा पण मोबाईल घेऊन जा, आमच्याकडे पण पडेल मोबाईल. सो चला मग. सो हे बघा काही पोरं म्हणतोय की मला त्याच्यामध्ये बसायचं, तू जरा बसला तर ते राहीन का, त्याचा धंदा चौपट होऊन जाईल ना. काय की नाही विषय. तर आता आम्ही चाललोय दर्शन करायला, तर चला मग. काय तर आम्ही रस्ता चुकलो होतो, आम्ही बाहेरच्या जायच्या रस्त्यामधून नाही का एंट्री मारित होतो. तर आम्ही चाललेलो आता बराबर रस्त्यावरती. आता हा जलवा आहे हमारा. आता नाही का दर्शन करतो, दर्शन केलो का तुम्हाला भेटतो मग. तर चला मग आई, आता आलेलो आम्ही दर्शन करायला. हे बघा, इथं डायरेक्ट LCD लावलेली TV आणि हे इकडं आहे मंदिर. आणि आज एवढी गर्दी ना, तर काय करावं आम्हाला समजत नाही. डायरेक्ट मस्त जाऊन दर्शन करावं का काय करावं काही आम्हाला उमजत नाही. तर गर्दी गर्दी बघा तुम्ही कशी, इथून तर इथून डायरेक्ट अशी अशी लाईन आहे, डायरेक्ट अशी अशी अशी.
गर्दी गर्दी.
हा.
मोबाईल कुठे होता?
मोबाईल खिशात आहे. त्यांना कोणाला दर्शन करायचं असेल दर्शन करून घ्या, करून घ्या दर्शन. तर आम्ही चाललेलो आहे आता पुढं. गाईस, तर आम्ही आलेलो आहे आता गोवाच्या बीचवरती. आणि हे बघा, हे गोवाचे बीच आहे. ह्यो आहे आपला गौरव. सो चला मग, आता आहे का आम्ही चाललेलो वापिस. काय करायचं, फोटो काढायचे कुठं. सो आता आम्ही लोकेशन पाहतो, फोटो काढायचे आम्हाला. सो चला मग आता. गाईस, तर आम्ही गोवामध्ये नाही आलेलो आहे, आम्ही आलेलो आहे प्रयागराजमध्ये, महाकुंभमध्ये. सो बघा, महाकुंभमध्ये किती गर्दी आहे, प्रयागराजमध्ये किती गर्दी आहे आज. विषय साडे. सो नाही गाईस, तर आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे. लय गर्दी आहे, लांबून दर्शन घेतलं आम्ही. सो गाईस, तर आम्ही दर्शन केलेले आहे. आणि काय आमच्याकडे एवढा पैसा आहे ना, एवढा पैसा आहे ना, आज घेणार आहे आम्ही एक टेम्पो. हा, आणि घेणार आहे एक iPhone 16 Pro Max. So चला मग, तुम्हाला दाखवतो आपला iPhone 16 Pro Max आणि एक गाडी. कोणती गाडी घ्यायची बा आपल्याला? मर्सडीज नाही, जी वॅगन घ्यायची आपल्याला. सौरव जोशी ती घेतलेली आहे, आता ती जी वॅगन घेणार आहे आणि 16 प्रो मॅक्सचा फोन घेणार आज आपण. सो चला मग घेऊया. गाईस, तर आपण घेतलेली आहे हे बघा, विषय झाड करून टाकलेलं जत्रामध्ये.
बघा, कुठलाही दुकानदार आपल्याला स्वस्तामध्ये देईल का? किंमत आपल्याला फक्त 10 रुपये घेतले. 10 रुपयामध्ये प्रत्येक वस्तू मिळते आपल्याला.
सो चला मग आता घेऊन आता चालायचं का?
प्रत्येक नाही का आपल्याला नाही का स्टॉल लावलेला.
तर आम्ही नाही का आमची गाडी आहे का, आमच्या गाडीला आम्ही लोडिंग केलेली आहे आणि ती लोडिंग आहे का घरी जाणार डायरेक्ट घरी.
घरी जाणार ती.
हा, सो आता आहे का आम्ही काय करणार माहिती का? काय आपलं झालेलं आहे मीटअप. काय आमचं 16 प्रो मॅक्स कॅन्सल झालेलं आहे आता, कारण की आम्ही ती ट्रक घेतली ना, ती होती 1 कोटीची आणि त्याच्यामुळे आमचं आहे का एवढे पैसे खाल्ला झाले ना, तुम्हाला काय सांगू आता, लय गरीब झालेलो आहे. तिथं ज्यूस घ्यायला पण पैसे
मैं गरीब हूँ।
आणि आमच्याकडे एवढे भिकारी झालेले आहे आम्ही. सो चला मग आता आम्ही चालू राहिलो. यो भोवणीच एकला एकला पुढे चालला, एकला एकला पुढे चालला. याला माहितीच नाही की आम्ही आहे की नाही म्हणून सोबत. आता याची फॅन फॉलोइंग भेटले होते, याच्या फॅन फॉलोइंगला भेटला. केलेली ब्रँड न्यू थार. सो हिची चावी कोणाकडे?
मायपाशी, मायपाशी.
ब्रँड न्यू थार आपण घेतलेली आहे. अरे मोटरसायकल चावी धरी. ए, इथं काय जादे बंद करा काय. सो गाईस, तर आता आम्ही चाललेलो आहे आता काय थंड प्यायसाठी बाहेर. सो चाल मग आता विषय अडकून टाकू. तर आम्ही काढलेले फोटो आणि आम्ही काही घेतलं बितलं नाही बरं का, आम्ही मजा करीत होतो आणि आमच्याकडे पैसेच नाही एवढे घ्यायसाठी. हाय आहे बरं का, तुम्हाला इकत घेणं आम्ही. तर इकडे दोन पूल आहे बरं का, आणि तो सूरज भाऊ आहे का नवीन पूल सोडून जुन्या पूलकडे घेऊन जात होता आणि आम्ही इकडे आलो तर इथं आहे का दहावा चालू होता. <laughs> त्यार मग आता आम्ही चाललेलो नवीन पुलावरती. सो चला मग आता. सो गाईस, तर आता आम्ही आलेलो इकडं पुलं म्हणजे पूल बघायसाठी.
फुल बघायची.
नाही नाही, पाणी बघायसाठी रे, पाणी बघायसाठी. सो चला मग आता इकडून घेऊन अशी इकडे गाडी घालतो आम्ही, कारण की आम्ही थोडीफार फोटो पण काढायचे आम्हाला. आणि ते तिकडे तुम्ही बघा किती गर्दी आहे त्या तिकडल्या पुलावरती, दिसत असेल तुम्हाला. सो चला मग असं घेऊन असं होणार. सो गाईस, तर आता आमचा प्लॅन थोडा बदललेला आहे. आम्ही आलेलो आहे सिद्धेश्वर मंदिरचं दर्शन करायला. सो इकडे बघा किती गर्दी आहे. गाईस, तर आमचं झालेलं आहे पोपट, आमचा झाला प्लॅन चेंज. आम्ही चाललेलो आहे वापिस, कारण की इकडे मागे गर्दी बघा केवढी. आम्ही चाललेलो आहे वापिस. सो चला मग टाटा टाटा. तर आता आम्ही आलेलो आहे पुलावरती थोडं नजारा बघायसाठी आणि थोडेफार फोटो पण काढायसाठी. सो बघा तुम्ही,
तर मग आम्ही आलो तर रस प्यायला. सो आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बघा तिकडे किती गर्दी.
आणि सबस्क्राईब पण करणार आहे ते पण करा मग.
सारा नजारा आणि आम्ही चाललेलो आहे आता थंड प्यायला. चला
याला फेमस करून टाक युट्यूब.
फेमस आहे ते म्हणजे.